शहरातील विविध विकास कामे तसेच भव्य प्रकल्पाचे उद्दिष्ट येत्या दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये पूर्ण करून शहराचा कायापालट करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. याकरिताच दालनामध्ये प्रकल्पाचे मॉडेल डोळ्यासमोर ठेवले आहे. ते पूर्ण करण्याचा माझा मानस असल्याची प्रतिक्रिया महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली आहे. महानगरपालिकेतील नवीन कार्यालयातील दालनाचे उद्घाटन करण्यात आले, यावेळी ते बोलत होते. पाहुयात. महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीमध्ये प्रशासकीय सभागृहानंतर आता महानगरपालिका आयुक्त यांच्या कार्यालयातील दालन सुद्धा स्मार्ट पद्धतीने तयार केले असून त्याचे उद्घाटन बुधवारी महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी सांगितले की शहरातील महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय असलेला नवीन पाणी पुरवठा योजना ही माझ्यासाठी सर्वात महत्त्वपूर्ण असून ती लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी विशेष प्रयत्न करत आहे. सोबतच शहरातील विविध मोठे विकास कामं आणि प्रकल्प योजना पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असून ते पूर्ण करण्यासाठी माझ्या नवीन दालनामध्ये त्याची प्रतिकृती लावली आहे. हे काम पूर्ण करायचे आहे, याकरिता आठवण राहील. नवनवीन विकास प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर शहराचा कायापालट होईल अशी अपेक्षा आयुक्त जी श्रीकांत यांनी व्यक्त केली आहे. स्मार्ट सिटी कार्यालयासारखे आता महानगरपालिकेमध्ये सुद्धा कार्यालय आणि सभागृह तसेच दालन तयार झाले आहे. यामुळे आता सर्व अधिकारी त्या पद्धतीने काम सुद्धा स्मार्ट करतील अशी अपेक्षा देखील आयुक्तांनी व्यक्त केली आहे.